एका व्यक्तीचा पगार 20%ने वाढवला म्हणजे वाढ झाली, नंतर 20%ने घट झाली म्हणजे वजा घट. आणि मग या ठिकाणी वजा वाढ गुणिले घट भागिले 100. ते सूत्रच आहे वाढ वजा घट. वजा चिन्ह का आलं? घट आहे म्हणून वजा चिन्ह, वाढ गुणिले घट भागिले 100. किती वाढ झाल्या? 20%. वजा घट किती झाल्या? 20%. वजा वाढ किती आहे? 20%. आता 100 भागिले घट किती झाल्या? 20% भागिले 100. ह्या वजा 20 अधिक 20 गेले का? गेले का? ह्या वजा 20 अधिक 20 गेले की हे 0 0 0 गेले का? राहिलं काय? हे दोन्ही 4 ला चिन्ह कुठला आहे? वजा 4, वजा 4%. वजा 4 म्हणजे घट, वजा 4 म्हणजे घट, वजा 4% घट. अचूक पर्याय नंबर 3, वजा 4% घट. वजा चिन्ह असल्यामुळे घट. इथं अधिक असतं तर 4% वाढ. ओके, समजलं?
समजलं.